सोलापूर तालुका पोलीस स्टेशनच्या पथकाने मुळेगाव तांडा येथे अवैध हातभट्टी दारूच्या भट्ट्या उद्ध्वस्त केल्या. गणपती उत्सव व आगामी काळात येणारे धार्मिक उत्सव शांततेत पार पाडून उत्सवाच्या कालावधीत कोणताही अनुचित प्रकार होऊ नये तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी या अनुषंगाने सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मुळेगाव तांडा येथे चोरून चालणाऱ्या अवैध हातभट्टी दारूच्या भट्ट्या उद्ध्वस्त करून संबंधित इसमाविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याच्या अनुषंगाने अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक, प्रीतम यावलकर अप्पर पोलीस अधीक्षक व संकेत देवळेकर उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर ग्रामीण उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी मौजे मुळेगाव तांडा येथे चोरून अवैधरित्या चालणाऱ्या दारूच्या हातभट्ट्यांवर छापे टाकून कारवाई केली आहे. चोरून अवैधरित्या चालणाऱ्या गावठी देशी दारूच्या हातभट्ट्यावर टाकलेल्या छापा कारवाईत एकूण सहा लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे, त्यामध्ये सोळा हजार लिटर गुळ मिश्रित रसायन, ऐंशी प्लास्टिक बॅरेलमध्ये भरून ठेवलेली गावठी हातभट्टी दारू तयार करण्याकरिता लागणारे साहित्य तसेच अवैधरित्या दारूच्या हातभट्ट्या उद्ध्वस्त करून प्लास्टिक बॅरेल जागीच फोडून त्यातील गुळ मिश्रित रसायन जागेवरच नष्ट करण्यात आले आहे.